नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तुम्ही जर मराठ्यांना आरक्षण नाही दिले तर 113 आमदार घरी बसवणार, मनोज जरांगे पाटील यांचा फडणवीस यांना बीडमध्ये इशारा. भारतात आढळला मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण, जगभरात अलर्ट करावा असा स्ट्रेन नाही, आरोग्य मंत्रालयाने जारी केले मार्गदर्शक तत्त्वे. वंचितने बांधली आदिवासी संघटनांची मोठ, राखीव जागांसह सर्वसाधारण जागांवरही लढवणार, प्रकाश आंबेडकर यांची घोषणा. हरियाणात आप आणि काँग्रेसची आघाडी नाही, आपची 20 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. राज्याची राजकीय हवा बदलत आहे, सुप्रिया सुळे यांचा दावा. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागू होण्याचा अंदाज. भारतीय आणि अमेरिकन सैन्यांचा वाळवंटात युद्धाभ्यास, शत्रूच्या ड्रोन हल्ल्यापासून संरक्षणाचा सराव, अमेरिकन रॉकेट प्रणालीचे मुख्य आकर्षण. कृषी मंत्री सिने तारका नाचवण्यात व्यस्त, सरकारला शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यास वेळ नाही, केंद्राकडे महाराष्ट्र लाडका नाही का, विजय वडेट्टीवार. जायकवाडी धरण 97.50% भरले, गोदावरी 3144 क्युसेकचा विसर्ग सुरू. आणि अजित पवार आमच्या ग्रुपचे कॅप्टन, ते मध्येच शस्त्र टाकू शकत नाही, छगन भुजबळांचे दादांच्या बारामती सोडण्याच्या विधानावर भाष्य. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर समाजकंटकांवर नियंत्रण मिळवण्यासाठी बीड पोलिसांनी गस्त सुरू केली आहे. अशा गस्तीदरम्यान बीडच्या धोंडीपुरा भागामध्ये एक जण तलवार घेऊन फिरत आहे अशी माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. यानुसार सापळा रचून काल दिनांक 8/9/2024 रोजी सायंकाळच्या सुमारास सरफराज हबीब आलम सय्यद वय 32 वर्षे राहणार बोबडे गल्ली धोंडीपुरा बीड हा नंग्या तलवारीसह जागीच पकडण्यात आला. अशा प्रकारचे शस्त्र बाळगणारे किंवा समाजविघातक कृत्य करणाऱ्या लोकांची माहिती पोलिसांना 112 क्रमांकावर किंवा बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शीतलकुमार बल्लाळ यांचा मोबाईल क्रमांक 7588807774 यावर देण्यात यावी असे आवाहन करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे, पोलीस निरीक्षक श्री शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बबन राठोड, पोलीस जमादार जयसिंग वायकर, पोलीस शिपाई शहनशाह सय्यद आणि संदीप कांबळे यांनी केली.
बीड जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये शिक्षकांच्या जागा रिक्त असल्याने शाळेतील कार्यरत शिक्षकांनाच अध्यापनासह इतर शाळाबाह्य कामांमुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार जनगणना, प्रत्यक्ष मतदान आणि नैसर्गिक आपत्ती या व्यतिरिक्त कोणतीही अशैक्षणिक कामे शिक्षकांना देऊ नयेत असे बंधन असताना त्याचे पालन होत नसून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात 164 मुद्द्यांची माहिती भरणे, फोटो अपलोड करणे, महावाचन उपक्रम, पायाभूत चाचणीचे गुण ऑनलाईन करणे, मुलांचे आधार अपडेट करणे, सरळ पोर्टलची माहिती भरणे, रोजचा मध्यान्ह भोजन अहवाल, स्वयंपाकी मानधन देयक अहवाल, साक्षर निरक्षरांचे सर्वेक्षण करून एक्सेलमध्ये सॉफ्ट आणि हार्ड कॉपी देणे अशा विविध प्रकारच्या लिंक भरणे, अहवाल ॲपवर टाकणे, विविध उपक्रम, केंद्रातील योजना आदी अशैक्षणिक कामांमुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत असून या बाबतीत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्याकडून करण्यात आली आहे. ऑनलाईन_फ्रॉड_call करून सर्वसामान्यांच्या बँक अकाउंटवर डल्ला मारणाऱ्या ठगांनी आता फसवेगिरीचा नवीनच फंडा शोधून काढलाय. याचा प्रत्यय काल मला स्वतःलाच आला. काल मी प्रवासात असताना एक अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि समोरून बोलणाऱ्या महिलेने सांगितले की ती बजाज फायनान्समधून बोलत आहे. तेव्हा मी तिला सांगितले की मला लोन वगैरे नको आहे, परंतु दुसऱ्याच क्षणी ती मला म्हणाली की लोन नको असेल तर ठीक आहे, परंतु घेतलेल्या लोनचे काय करणार, पैसे कधी देणार? त्यावर मी तिला विचारले की कोणी व किती लोन घेतले. तेव्हा तिने एका व्यक्तीचे नाव सांगून म्हणाली की त्या व्यक्तीच्या लोनसाठी तुम्ही जामीनदार असून तुमचे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आले असून त्यांनी सांगितले आहे की ते पैसे तुम्हीच देणार आहात म्हणून. तिला मी वारंवार सविस्तर माहिती विचारण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु ती फक्त पैसे कधी देणार म्हणत मला धमकावत होती. वैतागून मी कॉल कट केला, परंतु दिवसभरातून अशाच प्रकारे 10 ते 15 वेळेला कॉल करून ती महिला पुन्हा पुन्हा मला धमकावत होती. पैशाची व्यवस्था कशी करणार हेच विचारत होती. संध्याकाळ झाल्यावर फोन येणे बंद झाले, परंतु आज सकाळी पुन्हा तशाच प्रकारे कॉल आणि त्या महिलेच्या सोबत आणखी एक व्यक्ती देखील धमकावून पैशाची व्यवस्था कर एवढेच सांगत होता. या संदर्भात आमचे मित्र आणि दैनिक झुंजार नेताचे उपसंपादक अशोक सुखवसे आणि बळीराम भोसले यांच्यासोबत बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खेडकर साहेब यांच्याशी चर्चा केली, परंतु आज ते बंदोबस्तात व्यस्त असल्यामुळे त्यांनी केवळ नंबर ब्लॉक करा असा सल्ला दिला व नंतर निवांत या प्रकरणावर बोलू असे सांगितले. सदरचा कॉल यायला चालूच होता, परंतु दुर्दैव असे की माझा फोन नवीन 5G असल्यामुळे त्यामध्ये कॉल रेकॉर्डिंगची सुविधा नाही. परंतु काल एका मोबाईलमध्ये एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. ज्या नंबरवरून कॉल आले ते सर्व कॉल मी ब्लॉक केले, परंतु शेवटी त्यांनी मला व्हॉट्सॲपवरून धमकावणे सुरूच ठेवले, तरीही मी तिथेही त्यांचे नंबर ब्लॉक केले. यावरून एवढाच एक निष्कर्ष निघतो की अशा प्रकारे दुसऱ्या कोणाचे तरी कर्ज भरले नाही आणि तुम्ही जामीनदार आहात म्हणून तुम्ही पैसे द्या अशी धमकी देऊन पैसे उकळण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हॅलो.
हॅलो,
राजेंद्र आहे ना?
कोण बोलतोय?
बजाजमधून बोलतोय. पेमेंटचं काय करायचं कैलासचं?
अरे तू कोण बोलतोय बाळा आणि कुणाचं पेमेंट?
कैलास कुठे? कैलास
कोणता कैलास?
नाही माहिती आहे का?
गेवराई तालुक्यात गेल्या 8 दिवसांपूर्वी झालेल्या जोरदार पावसामुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. विमा भरलेल्या शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे पिकाचे नुकसान झाल्यामुळे तक्रार केलेली असल्याने या तक्रारीपोटी विमा कंपनीने त्यांचे कर्मचारी पंचनामा करण्यासाठी पाठवलेले आहेत. मात्र हे कर्मचारी तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यालाच पंचनामा करण्यासाठी 200 रुपये मागत आहेत. हा पंचनामा शेतात न जाता एखाद्या पानटपरीवर किंवा हॉटेलमध्ये बसून करत असल्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर लूट होत आहे. विमा कंपनीकडून नुकसानग्रस्तांना लाभ देणे तर दूरच राहिले, परंतु उलट कंपनीचे कर्मचारी शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करत असल्याचे चित्र गेवराई तालुक्यात दिसून येत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा विमा पाहिजे असेल तर 200 ते 500 रुपये दिले तरच तुमच्या तक्रारीची दखल घेण्यात येईल, नसता ही तक्रार रद्द करण्यात येईल असेही एजंट लोक शेतकऱ्यांना सांगत आहेत. त्यामुळे शेतकरी परेशान झालेले आहेत. तरी जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी लक्ष घालून शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवावी व सदर विमा कंपनीला काळ्या यादीत टाकून सदरील एजंटवर कारवाई करावी आणि सर्व शेतकऱ्यांसाठी विमा कशाप्रकारे मिळेल त्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी गेवराई तालुक्यातील शेतकऱ्यांकडून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. दिंद्रुड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंढरपूर मेहकर या पालखी मार्गावर एका हॉटेलमध्ये शनिवारी सायंकाळी सखाराम जनार्दन मुंडे व अन्य दोघेजण जेवणासाठी एका चारचाकी गाडीतून आले होते. त्यांनी जेवण केल्यानंतर वेटर शेख साहिल अनुसुद्दीनला बिल घेऊन ये असे सांगितले. वेटरने बिल दिल्यानंतर फोन पेचे स्कॅनर घेऊन ये असे म्हणत तिघेजणही गाडीत जाऊन बसले. वेटर हा स्कॅनर घेऊन गाडीजवळ गेला असता तू आम्हाला बिल का मागतोस असे म्हणत चालकाशेजारी बसलेल्या एकाने वेटरला दरवाजाच्या बाहेर पकडून थेट 1 किलोमीटरपर्यंत फरफटत नेले आणि निर्जन ठिकाणी गाडी थांबवत तिघांनी त्याला मारहाण करत त्याच्या खिशातील 11,500 रुपयांची रक्कम हिसकावून घेतली व डोळ्याला पट्टी बांधून शनिवारी रात्रभर वेटरला गाडीमध्येच ठेवले. दरम्यान रविवारी सकाळी धारूर तालुक्यातील भायजळी शिवारात त्याला सोडून देण्यात आले.
या प्रकरणी शेख साहिल अनुसुद्दीन या वेटरच्या फिर्यादीवरून सखाराम जनार्दन मुंडे राहणार भायजळी, तालुका धारूर व अन्य अनोळखी दोघांच्या विरोधात दिंद्रुड पोलीस ठाण्यात रविवारी रात्री गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खोडेवाड हे करत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.